मस्त झेंडूचे फुलं छान आले बाई. रोजचं पाणी दिलं तर अशाच पिवळे पिवळे फुलं येतील.
हा, मस्त आहे.
आला का?
हा, ते कसं आहे ना.
बाई, का आले आले बाई ऑफिसच्या तोंडाचा आहे तू. हा, गेली लाईट लगेच.
लाईट गेली होय?
मग.
अरे ते हे माझ्या हातात आहे सगळं.
लयच पालत तोंडाचा आहे.
मी?
मग.
काय बोलती?
अन काय आहे तो हातात रे?
दाखवू तुला चालू करून.
अन दाखव बरं. काय रताळ झालं चालू?
अरे थांब ना, होईन ना करंट.
कुठे?
कमून होईना?
हा.
<laughs> अरे पावर संपली काय माही.
तुलाच पावर नाहीये मेन.
हाय.
सगळ्यात महत्वाचं.
बघायचं का तुला?
करे.
आवाक <laughs> आला की नाही?
बाई ग, आता का बाय?
मग.
बंद कर, बंद कर.
<laughs> आहे का नाही, आहे का नाही पॉवर?
पाणी कुठे गेलं?
पाणी गेलं.
मग.
अगं तुझ्या मोटरीचं बटन माय खिशात आहे.
मग काऊन चालू आहे ना?
एका आला आला का?
अय, आलं रे भया. याच्या खिशात बटन म्हणजे?
तुझं परत.
काय?
अरे मोटरीचं बटन माझ्याकडे खिशात, बघायचं का?
काय म्हणला?
आवाज येते का आवाज?
ते तर नुसतं पादल्यावानी करून राहिलं.
अरे थांब, पाणी यायला टाइम लागतो ना.
हा.
हा? आलं का? हा? हा?
एवढं कमी काऊन येऊ राहिलं?
ते मी पॉवर कमी केलाय आता.
हा का?
वाढीतो बघ हळूहळू.
हा गा गा गा. बाई, मी जर याच्या संग जर लग्न जर केलं, घरामध्ये टीव्ही आहे, कूलर आहे, फ्रीज आहे, लाईट जरी गेली तरी याचं बटन चालू बंद चालू बंद, म्हणजे याच्याकडे रिमोट आहे.
माझ्याकडे सगळं याचं रिमोट आहे, मी सगळं चालू करू शकतो.
हा का?
हा बघ, आलं की नाही पाणी प्रेशर मध्ये?
जास्त प्रेशर मध्ये आलं. ऐ, एक काम कर ना.
<laughs> हा.
एवढा पाईप धर ना.
हा, धरू का?
हा, धर हातामध्ये फक्त.
<laughs> हा.
मी आले हा, 2 मिनिटं. बाई, काय भानगड आहे? मी ना तिकडं खोक्याकडे जाऊन पाहते मोटरीच्या. काका, तुम्ही एवढं काय करू राहिले?
हा?
रस्त्याने चाललो होतो आम्ही.
हा.
तू तिथं पाणी देत होती.
हा.
अक्षयने पाहिलं.
हा.
ते मला म्हणला, मी तुम्हाला 1000 रुपये देतो.
कायचे?
फक्त बटन चालू बंद करायचं म्हणलं.
बटन चालू बंद करायचे?
मोटर.
अच्छा, म्हणजे तो तुम्हाला 1000 रुपये देत होता?
हा.
आणि मला म्हणतो माझ्या खिशात रिमोट आहे होय.
देत नाही, देईन म्हणला, फक्त इथं थांबा चालू बंद करायला.
हा काका.
हा.
मी काय म्हणते, आता आहे ना, मी हात वर केला का मग तुम्ही चालू करायचं.
हा. चालेल.
आणि मी हात खाली केला का मग बंद करायचं.
पण तुला 1000 द्यावं लागते मग.
1000 केला 1500 देते मी तुम्हाला.
हा, चालेल.
हा, पण इकडं थांबा.
हा.
आणि हातावर लक्ष राहू द्या.
हा हा.
थांबा, मी आले.
इशारा करतो तुला.
कस काय गेलं?
अक्षा, काय रे?
ते चालू आहे ना ना.
चालू आहे ना?
हा.
तो मशीन बंद पडला असेल.
कस काय नाही?
तो खिशातलं बटन.
कस काय बंद पडन?
कारण ते आता माझ्या खिशात चालू झालं ना.
तुझ्या खिशात?
हा.
अयो, कस काय?
आता पाय, तू हातात नळी धर.
हा.
हा, दाबू का?
हा, दाब बरं.
आता पाय, येईन पाणी. पाय, दाबलं.
वाटा बोल तिकडं आलंय.
येईन ना, जरा एकदा मार ना.
कस काय?
पाय, झालं ना चालू? येऊ राहिला ना आवाज?
हा, येतोय.
लागलं आज तोंडाजवळ धर.
आहे ना.
थांब, येईन पाय आता.
माझ्याकडे- हा, येतोय.
ध्यान देऊन पाय चांगला. तुला काय वाटलं, तुझ्याकडेच बटन आहे? ते बटन आता माझ्याकडे आलं.
माझ्याकडे तर होतं, तू डायरेक्ट वायरलेसच केलं तू.
नाही, जवळ जवळ बसला होता ना, तेव्हातलं करण मामेदी आलं मग.
हा का?
तेव्हा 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 आलं पाय.
आलं. कस काय आलं?
पाहिलं ना, असं झालं जसं तो ऐकून येत होत तसं.
मा बटन बिघडलं काय ना?
माझं चालू झालं म्हणून तो बिघडला असं ना आता. तेव्हा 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 चालू झालं का नाही?
अयो.
दिसलं का?
हा, आलं.
करू बंद?
हा.
हे बाय, झालं का बंद?
झालं.
हा, करे मला शिकवित होता बाय.
काय?
करे त्या लग्न करणार होते मी, हा, आणि तुम्हाला येण्यात काढीत होता बाय.
ए, मला आवडते म्हणून तुला बोललो.
हा? आवडते पण असं येड्यात काढीत राहते का?
अरे बरं, आता मारलंयस तर घे ना लग्न करून.
असं येड्यात काढीत- मी, अरे मी करणार होते संग लग्न, पण आता आहे ना, आता.
अरे नाही ना, पण आता जाऊ दे, चुकलं माझ्याकडून.
काय? चुकलं.
भंगारवाले, ए भंगारवाले.
ओ भंगारवाले.
हा.
हे का, मला ना ते भंगार द्यायचं होतं.
द्यायचंय का?
हा.
मी बी घ्यायला चाललोय.
काय?
भंगार.
हा, भंगार ना?
हा.
चालेल ना मग, घ्या ना काढून तुमच्या हाताने.
कुठे आहे?
तिकडे ठेवले.
हा का?
हा.
चल दाखव.
काय भाव?
20 रुपये किलो.
20?
हा.
नाही नाही, 20 नाही द्यायचं मला.
मग?
मला 25 रुपये किलो द्यायचंय.
25 नी
हा
चालतंय ना, 25 नी तर 25 नी.
25 काही कमी होते का? 26 26 26 म्हणायचं होतं मला.
26 का? चालतं 26 नी, तुझ्यासाठी काही पण.
काय?
म्हणजे भांगार भाव.
हा का?
हा येतो ना मी,
पण तिकडे ठेवले. कुठं?
भंगार का आणायचं ना.
हा तुमच्या हाताने काढशाल ना पण.
चल. हा सगळं काढीन मी भंगार.
हा चला मग. काढलं का?
हा हे काय एवढं काढलंय.
हा का? लयच आवाज करीत आहे. किती होते याचे?
याचे का मी काटा करतो मग सांगतो किती होते.
हा काटा करून का? हा ठीक आहे मग तुम्ही मोजा, तोपर्यंत ना मी तिकडे अजून काही पडेल बघते.
बर बर.
हा काटा करा तुम्ही एवढ्याच जवळ.
हा हा
हा बाई याच्यात तर आता काही देण्यासारखं राहिलंच नाही, हे सगळं कामाचं आहे. बस झालं तेवढंच, आता तेवढं ऐकू आणि जाऊ, याचं काही काम नसेल मी हे पण विकून टाकू. बाई
मी या.
हा आले बाई तुम्ही इकडं?
हा ते मोजला काटा केला, 500 रुपये झाले.
हा 500? नाही बाई लय कमी झाले, 500 नाही पाहिजे,
मग
वाढून पाहिजे पैसे. ते काय एवढं एवढं भांगर आहे का?
बर बर देतो, 700 घ्या.
700?
हम्म
नाही नाही 700 पण नाही होणार.
घ्या 700. हा
नाही नाही 750 द्या.
हा तुझ्यासाठी काय पण 750 तर 750. हा धर.
त्याला आवाज तर ओळखीचा वाटतोय. अक्षा तू आहे?
हा मी
आता हा धंदा चालू केला का तू?
अग मी तुझ्यासाठी ना काय बी करेन, कोणता बी धंदा करेन.
हा का?
हा
मग अप्पार भंगारवर आला.
मग आता भंगार मग तुला आता भेटायचं म्हणल्यावर कसं, आता तू मकर आणि ती म्हणल्यावर.
अरे तू त्या दिवशी काय ते खिशात बटन, त्याच्यानंतर आज भंगारवाला बनून आलाय. हा काय काय नाटक करू राहिला तू ये?
अग हे सगळं तुझ्यासाठी चालू आहे, फक्त तुझ्यासाठी.
बाई हा माझ्यासाठी एवढं करू राहिला, पण मा बाबू जाईल तिकडं. जर मा बापून पाहिलं त्याच्यात 3 13 9 12 असतील. <laughs> अक्षा या बाय ठीक आहे तू करतोय हे सगळं, एवढा मार खातो तरी तू माझ मागं काऊन लागला रे?
बोल ना. हा मी फक्त तुझाच मार खातो, बाकीचे टाप आहे का मला हात लावायची.
पावळ. बरं काय?
आवडलं का? म्हणजे भंगार काढून टाकलं ना सगळं मनातलं.
हा <laughs> मनात बी भंगार आहे ना तवाले.
नाही नाही आता मी होतो ना, तुला वाटायचं भंगार आहे, आता नाही ना, मी चांगलं आहे ना.
एवढं काय करतो तुझ्यासाठी? तू हा बी म्हणत नाही, नाही बी म्हणत नाही. अजून किती दिवस पळायचं मी तुझ्या मागे?
पाहिलं, एवढं प्रेम करणार तर कुठे भेटणार नाही. याने काय पाहिलं असेल माझ्यामध्ये? का बरं माग लागलं असेल बाई? काय रे अक्षय, तुला माझ्यामध्ये काय दिसलं एवढं?
आ? तुझ्यामध्ये का? अगं तू ना सगळ्यांपेक्षा वेगळीच आहे ग.
म्हणजे काय मला शिंगाय काय?
तस अगं तसं नाही, म्हणजे तुझी डेअरिंग, तुझा स्वभाव, असं कोणाला घाबरत नाही, बिंदास असते तू.
वेगळी वेगळी कशी रे? मग
म्हणजे मला कोणी हाणलं तर तू माझ्या मागे उभा राहशील. मी काय म्हणतो, अजूनपर्यंत कोणत्या पोराला असं जवळ सगळं ठेवून दिलं नसेल.
अजिबात नाही जवळ. अरे तू पहिलाच आहे का तू माझ्याजवळ उभा राहिला? मी नाकावर माशाने बसून देतो, पोरं अशा जवळ फडकून देईन का?
म्हणून तर तू आवडते मला.
हवंय तसं अक्षा, तू एवढा मार खातो, एवढं हे करतो, तरी तू माझ्याच माग आहे, म्हणून तुम्हाला पण आता आवडायला लागलाय.
हम्म. आवडायला लागलं ना. मग मी काय म्हणतो ऐक ना, आपण ना पळून जाऊन लग्न करायचं का मग?
काय? पळून?
हा?
नाही, नको, पळून नको.
मग कमून?
कारण की मी पळून जाणार नाही ना.
तेवढं मग आता कसं करायचं मग आता हे?
ऐक नाही ना, म्हणजे माझ्या बापाला आहे ना मी सांगते का मला असं असं करायचंय, मी मनवते त्यांना.
असं असं काय करायचं?
लग्न.
लग्न सांग, नाही तर बाबा मग तुला आणीन आणि मला आणीन.
नाही ना, मी त्यांना लाडी गुड लावते ना थोडं.
तसं तुझं ऐकते ना बरं का, मी आलो असतो पण नको. मग हा इकडलं थोबाड इकडे करते.
दादाचा लय जीव आहे मायामध्ये. मागच्या वेळेस कसं तोंड फोडलं होतं.
<laughs>
हा.
कधी विचारते मला ना, आता दमच निघा ना भाऊ. आता मला वाटतं इथंच थांबा, मी इथून जातच नाही.
म्हणजे हा म्हणले तर लगेच काय आज इथंच राहतो काय तू माईड?
नाही नाही, तसं नाही, मग फक्त म्हणलं राव का मग इथंच असं.
माझ्या बापाचा लय जीव आहे मायामध्ये, हाच म्हणत.
तेवढं. अयो सरपंच.
अक्षय, तुझा बाप तिकडे गावभर हिंडतोय तुला बघत. आणि काय झालंय माहितीये का?
काय?
ते 9 लाख रुपये तुझा बाप आहे ना, ती तुमची जमीन विकली ना ती माळाची, हा, त्यातले 9 लाख रुपये बँकेत नेऊन भरायचे.
हा,
तुझा बाप तुला बघून राहिलाय. आणि मला ते भंगारवाला माझ्याकडे आला, म्हणला सरपंच माझी भंगारची गाडी ज्यांनी नेली पळून.
पळून नाही आणली.
मग हा म्हणजे विचारून आणली म्हणला.
त्याला म्हणलं
वय रे अक्षा, चोऱ्या करतो?
चोऱ्या नाही, तो हा माझंच चुकलंय की तो काय म्हणला की माझी गाडी विचारून नेली त्यांनी, त्याला कशाला तरी लागत होती म्हणला.
नाही नाही.
तसं चोर नाही तर.
हा, ते 9 लाख रुपये बँकेत भरायचे, नेऊन भर ना, घरी कवर ठेवतो.
बापरे, एवढे पैसे आहेत इकडं?
नाही भरतो ना. हा, ते
तू इकडं कस काय भंगारची गाडी आहे, काय प्रकार आहे?
ते सरपंच, मला ना ही काजल लय आवडती, लग्न करायचे.
हा. असं लग्न करायचं?
हा, म्हणून
बर,
तर भंगार घेऊन आला आणि मी त्याला खुशाल भंगार काढून दिला.
भांगारची गाडी घेऊन आलो.
तिचा बाप लय बेकार आहे भाऊ.
हा माहिती ना, म्हणून तर घाबरतोय.
ती तयार आहे का? होय का तयार आहे?
मी तयार आहे, पण दादाला तुम्ही सांगा ना.
चाल, दादाचे माझे चांगले संबंध आहेत. तुझा बाप फक्त माझंच ऐकतोय माहिती आहे ना गावात.
हम्म.
<laughs> ते भंगार.
अय धर, खरं खरच्या भंगारवाल्याला पाठव, धरतोय पैसे.
<laughs>
हा? पैसे कशाचे?
ते
अहो, तो आला भंगारवाला बनून, मी त्याला आधी ओळखलं नाही.
हम्म.
मी कुठं त्याच्या चेहऱ्याकडे पाहते, त्याच्या अंगड पाहूनच मला हे व्हायला लागलं.
हम्म. हम्म.
मग मी दिलं भंगार काढून, त्या म्हणे 500 देतो, मी म्हणलं नाही 750 दे.
हम्म.
मग त्यांनी दिले 750 रुपये काढून.
हम्म. हम्म.
मग म्हणलं आवाज ओळखीचा वाटतो, मग त्याची टोपी काढून पाहिली मी, आणि टोपी पार अशी इथपर्यंत घेतोय भुताड.
हा. हा. बर, आईला जमलं होतं तुमचं, हा? बघ लग्नासाठी काय काय करावं लागतं.
मग
याच्या मागं लय वेळा मार खायले आणि एकदा माझ्या बापाचा खाल्ला होता, म्हणून तुम्हाला आवडायला लागला.
असं का? असं आहे का? आईला चांगलं.
मार खाल्ला पण त्याने काय मला सोडलं नाही शेवटपर्यंत.
कस काय सोडीन मला?
भंगारवाला बनवून आला.
हा.
हा? बर बर बर, चालेल. मी ना तुझ्या वडिलांना सांगतो, टाकू तुमचं लग्न करू. हा,
हा हा.
धन्यवाद.
तुला पसंत आहे ना?
हा.
तुला पसंत आहे ना? तुला पसंत आहे म्हणून भंगारवाला बनवून आला.
मग मला तर
हा, लोक काय म्हणतील भाऊ? हा? काय म्हणतील? काजलने केलं भंगारवाल्याबरोबर लग्न.
पण नाही, तो काय भंगारवाला आहे का आता?
हा, भंगारवाला नाही. चालेल, ठीक आहे.
बर हे धर.
ए, जाय लवकर, ती गाडी देऊन टाक त्या भंगारवाल्याची.
आम्ही जातो. हे धर 500 खर्चाला तुला, राहू दे.
हा, पाहिलं का? याला म्हणतात का लग्नाच्या आधीच तुला पैसे देतोय खर्चायला, याला म्हणतात प्रेम. हा, ए चल लवकर.
हा मग ते
माझ्या हा ती गाडी ते भंगारवाल्याला देऊन टाक, ते 9 लाख रुपये नेऊन भर बँकेत. चल चल लवकर.
हा ते पण येऊ का?
बाय. ए, पण खरोखरच्या भंगारवाल्याला पाठव.
हा.
खरंच अक्षय, मला वाटलं होतं का तो वेगळाच असेल, पण तो खरंच लय चांगला निघाला, माझ्या मनासारखा भेटला. आता मला हे भंगार परत मध्ये ठेवावं लागन, तो कधी पाठवतो आणि कधी नाही.